काल दक्षिण कर्नाटकवर असलेली द्रोणिका रेषा आज दक्षिण कर्नाटकापासून मध्य छत्तीसगडपर्यंत आहे. यामुळे राज्यात हवेत काही प्रमाणात आर्द्रता वाढली आहे. या आर्द्रतेमुळे हाय क्लाउड्स तयार होण्याची शक्यता आहे. त्यामुळे पुढील अठ्ठेचाळीस तासात किमान तापमानात घट होणार नाही. वीस जानेवारीनंतर मात्र किमान तापमानात हळूहळू थोड्या प्रमाणात घट होण्याची शक्यता आहे. पुणे आणि परिसराचा हवामानाचा अंदाज असा आहे. पुढील अठ्ठेचाळीस तास आकाश मुख्यतः निरभ्र राहील. तसेच पहाटे धुके पडण्याची शक्यता आहे. एकवीस जानेवारीला आकाश मुख्यतः निरभ्र राहील, तर बावीस जानेवारीला आकाश अंशतः ढगाळ राहील. त्यानंतर मात्र आकाश मुख्यतः निरभ्र राहील. पुढील आठवड्यात कमाल तापमानात काहीही बदल अपेक्षित नाही. मात्र वीस तारखेनंतर किमान तापमानात हळूहळू अंदाजे दोन ते तीन डिग्रीने घट होण्याची शक्यता आहे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.